तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं, बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील एकदम सत्य घटनेवरती आधारित असणारी कहाणी पाहणार आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामांचं भक्त असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बाळूमामा महाराज सगळ्यांना आशीर्वाद देणार आहेत. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे एक लोक संत म्हणून ओळखले जाणारे आहेत. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील सत्य कहाणी बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न भाग सहामध्ये आज आपण पाहणार आहोत श्री संत सद्गुरू बाळूमामांनी त्यांच्या काळातील एकदम सत्य घटनेवरती आधारित असणारी कहाणी, ती म्हणजे मरी आईला भयंकर जीवघेण्या संकटाला मामांनी हकलून लावले होते. ही कहाणी एकदम सत्य घटनेवरती आधारित आहे, पण मात्र सध्याच्या विज्ञान युगातील बुद्धिवंत माणसांना पटणार नाहीत, अशा खऱ्या वाटणार नाहीत अशा काही घटना मामांच्या जीवनात घडल्या आहेत. त्यांचे स्पष्टीकरण करणे कठीण आहे. या जगातील सर्व रहस्य विज्ञानाला तरी कुठे आकलन आलेली आहेत. शिवाय अनेक गूढविद्या आपल्याला ठाऊक नसतात. स्वामी विवेकानंदांना दक्षिण भारतात म्हणजे जन्मभूमी कलकत्त्यापासून शेकडो मैल दूर असताना एका मांत्रिकाने त्यांच्या घराकडील एक भविष्यकालीन घटना सांगून आश्चर्याने चकित केल्याचे प्रसिद्ध आहे. एकोणीसशे तीस सालचा च्या पावसाळ्यातील दिवस. कानूर गावाजवळ डोंगराळ भागात बकऱ्यांचा तळ होता. हुन्नरगी गावचे अनेक धनगर मामांच्या तळावर आपापल्या बकऱ्यांसह होते. दिवसा गटागटाने धनगर आपली बकरी रानोमाळ फिरवून चारवतात. रात्री सर्वजण एकत्र येतात. त्या दिवशी सर्वजण मेंढरे एकत्र आणून बोलत बसले होते. रात्रीची वेळ होती. मामा हातात आपली नेहमीची काठी घेऊन ती फिरवीत सर्वांना उद्देशून म्हणाले, मी या सर्व मेंढरांच्या भोवती काठीने रेषा मारून रिंगण करणार आहे. तुम्ही सर्व माणसांनी आणि कोणाही जनावरांनी या रिंगणाबाहेर अजिबात जायचं नाही. काही अडचण असो, रिंगणाबाहेर जाऊन चालणार नाही. लघवी शौच हे विधी सुद्धा जमिनीत खड्डा खणून त्यात करावे लागतील तर करा, पण कोणीही रिंगणाबाहेर माझ्या परवानगीशिवाय जाऊ नका, असे तळावरील धनगरांना बाळूमामांनी सांगितले होते. बघूयात आपण पुढे काय घडले. मामांच्या हुकुमानुसार सर्व धनगर गडी वगैरे रिंगणात राहिले. रोजच्या वेळेला सर्वजण झोपले. मध्यरात्री मामा अकस्मात उठले. ते मरी आईला भयंकर शिव्या देऊ लागले. एखाद्या राक्षसनीला जसे की संतापून काठीने झोडपण्यास प्रत्यक्ष धावावे तसे मामा धावले होते. ते तिला म्हणत होते, आम्ही सर्व मेलो तर आमची मेंढरे तुझा कोणी सोयरा येऊन राखणार आहे काय? इतर कोणत्याही भागात तुला काय धुमाकूळ घालायचं असेल तर कुशाल घालत जा, आम्हाला छळू नकोस, असे बाळूमामा आकाशात बघून म्हणत होते. जवळपास हिंचकट्टी हे गाव होते. सकाळी सूर्योदयापूर्वीच त्या भागातील म्हणजे गावातील बारा माणसे अकस्मात अज्ञात रोगाने पटापट मरून पडल्याची वार्ता कळाली. त्यावेळी सर्व धनगरांना मामांच्या संरक्षक कवचाची म्हणजेच त्या रिंगणाची योजना लक्षात आली. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्कीच करा आणि व्हिडिओमधील कमेंटमध्ये सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न नक्कीच लिहा. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला आशीर्वाद कायम देणार आहेत. देवावरती अंधश्रद्धा न ठेवता देवावरती श्रद्धा मात्र नक्कीच ठेवत चला. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. कधीही इतरांचा वाईट विचार करणारे पुढे जात नाहीत. इतरांविषयी चांगला विचार करत चला. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. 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 बाळूमामा प्रसन्न. तुम्हा सर्वांना सुख आणि समृद्धी नक्कीच भेटणार आहे. सद्गुरू बाळूमामांच्या मेंढ्यांची सेवा मात्र करत चला. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thanks.